श्रीमती कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय शिरवळ व दूरदृष्टी ऑप्टिकल्स लोणंद यांच्या संयुक्त विद्यमानाने शिबिर संपन्न. लोणंद शहरामध्ये पुणे सातारा रोडवर शास्त्री चौक इथं दूरदृष्टी ऑप्टिकल्समध्ये दिनांक 27 जुलै रोजी सकाळी 11 वाजता मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे तपासणी शिबिर श्रीमती कमला मेहता व धर्मादाय नेत्र रुग्णालय शिरवळ यांच्या संयुक्त विद्यमानाने संपन्न झाला. या ठिकाणी प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवारी नावनोंदणी करावी व मोफत सेवेचा लाभ घ्यावा. रुग्णांनी येताना चष्मा व जुने रिपोर्ट घेऊन येणे बंधनकारक आहे. पेशंटला नेण्याची आणण्याची सेवा मोफत करण्यात येणार आहे आणि अल्पदरामध्ये चष्मे तयार करून मिळतील, असं आवाहन अक्षय शेठ दळवी यांनी केलंय. Khabar gavakadchi, उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
फुल्लकुमार कांबळे. अक्षय दळवी आणि कमला मेहता चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून मागील वर्षापासून लोणंदमध्ये एक खूप चांगला उपक्रम इथं चालू आहे की लोकांच्या डोळा आणि डोळ्याच्या संदर्भातल्या समस्या, मोतीबिंदू आणि इतर आजारांवरती मोफत इलाज केला जातो. चष्म्याचे नंबर आणि या सर्व संदर्भात, डोळ्याच्या सगळ्या तक्रारीच्या संदर्भात एकूणच जेवढं काही हे काम अक्षय दळवी आणि कमला मेहता चॅरिटेबल ट्रस्ट करते ते निश्चितच वाखाणण्यासारखं हे खूप चांगलं आहे आणि याचा सगळ्यांनी लाभ घेतलेला आहे. गेल्या वर्षभरात जवळजवळ 500 पेशंटनी या संपूर्ण योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि ही निश्चितच बाब खूप वाखाणण्यासारखी चांगली, एक खूप चांगली समाजसेवा अक्षय दळवी आणि कमला मेहता चॅरिटेबल ट्रस्ट करत आहेत. या सर्वांच्या कार्याला माझा सलाम आहे आणि स्वतः मी देखील आज एक लाभार्थी म्हणून इथं उभा आहे. माझ्या देखील मोतीबिंदूचं ऑपरेशन करण्यासाठी मी आज जात आहे. सर्वांना धन्यवाद. Thank you very much. Nice.
2024. आज आमचा कॅम्प दूरदृष्टी नेत्रालय लोणंद इथे होत आहे, अक्षय दळवीच्या इथे. श्री कमला मेहता I hospital Shirwal याच्या अंतर्गत आम्ही हा कॅम्प राबवितो. दूरदृष्टी ऑप्टिकल लोणंद या ठिकाणी हा मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे डोळे तपासणी शिबिर आम्ही राबवतो. प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवारी मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत, येताना जाण्या येण्याची पेशंटची मोफत सुविधा राहील. अल्प दरात चष्मे पण इथे मिळतील पेशंटना आणि महिनाभर तुम्ही इथे आपलं नाव नोंदणी करू शकता. चौथ्या शनिवारी इथे कॅम्प आमचा असतो. कमला मेहता I hospital Shirwal याच्या अंतर्गत असतो. दूरदृष्टी नेत्रालय या ठिकाणी आम्ही करतो कॅम्प.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.